लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय.
ओ धरा बर पोराला सांभाळा, काय काम ना धाम, नुसतं फोन घेऊन बसते. सांभाळा की त्याला लावायचं. हा
तुला काय झालं सांभाळायला?
इथं माणसाचं डोकं दुखतंय किती तरी सगळी कामं करा, त्याचं बी बघा. काय गरज होती का फोडायची? खेळत होता ना पोरग त्याच्यावर, कसं तरी नादावलेलं मी.
माझ्या डोकं हलू नको, मला बाकीचे काम आहे इथं.
हो माझं लय डोकं दुखतंय, कुठलीच गोष्ट तुमच्या ही नसतंय.
डोकं दुखतंय ना मग काम काम मध्ये आणायचं ना डोक्याच्या. चल दवाखान्यात लगेच.
काम मध्ये आणायचं ना म्हणजे काम बी करा आणि डोकं बी दुखतंय ते बी सहन करा का तुम्ही? काहीच करायचं नाही म्हणजे का? दवाखान्यातलं काय म्हणताय? दवाखान्यात जायला काय फुकट आहे दवाखाना आपल्या घरचा असल्यावानी?
अरे डोकं बी दुखतंय तुला, दवाखान्यात बी नाही जायचं, मग नेमकं काय करायचंय तुला? हा दवाखान्यात नसेल ना जायचं, गपचिप काम आवरायची सगळी.
सगळी काम करा,
उगा माणसाच्या माग माणसाला दुसरा व्याप असतो आणि तुझं चाललंय नुसतं डोकं दुखतंय आणि आमकं दुखतंय, नुसतं नाटकं करीत काम वाचवायचे म्हणून.
काम वाचवायची म्हणून नाटक करतं का माणूस?
दोन दोन दिवस झालं झोपून राहायचं नुसतं.
अजिबात काय वाटत नाही बाया माणसाचं, काही नाव ही नाही.
आम्ही करायचं का घरातले काम मग? अरे थ्यार.
दुखतंय. जान्हवीला घेऊन या येतानी, दीड वाजता सुटेल तिचा क्लास. सगळं आपणच करा, एकट्याने खपायचं.
का ग दाजी काय एवढं रागात गेलेत?
त्यांचं काय असतंय तवा, बोलले बोलले आणि स्वतःच चिडून गेले निघून.
तू काय बोलली का? काय झालं?
अगं डोकं दुखतंय, मी त्यांना म्हणलं थोडा वेळ पोरग सांभाळा, मग बाकीची कामं बी करा, आपण पोराला बी सांभाळा, हे दुखतंय त्याचं काय. गेले चिडून. मग
मग तू hospital ला का नाही जाते? दुखतंय एवढं तर चल ना जाऊ.
नको पैशाचा कार्य मोकार hospital काय सुखाचं येवे, आणि इंजेक्शन घेऊन बी कुठं दुखायचं राहतं तवा, दुखायचं सहन करायचं ते आपल्यालाच करावं लागतंय.
मग हे किती वर रोजच असलंय,
जाऊ सहन करायचं जवळ होतंय तवर आपल्याला, जवळ नाही होत तेव्हा गप बसायचं, नुसती बोलणी खाऊन घ्यायची, तेवढंच असतंय आपल्या आयुष्यात.
मग ह्याला काहीतरी करायला पाहिजे आपल्याला.
काय करते ह्यांच्या ज्याने काय व्हायचंय वे तवा? हा, त्यांना एक पोरग साधं सांभाळायचं नाही, बाकीचं कधी सांभाळायचं ते ती
केल्यावर सगळं होतं, कळलं?
म्हणजे म्हणायचंय काय नेमकं तुला?
आपण काहीतरी प्लॅन करू.
काय करायचं आता?
आपण का नाही, आता मला तर काय सगळं येत नाही करायला, पण दाजींना घरातली कामं करायला एक दिवस.
हा, काय चेष्टा चालली वे? एक पोरग सांभाळत नाही ती घरातलं धुणं भांडीन स्वयंपाक कधी करत बसायचं? अजून स्वयंपाक राहिलाय बाई.
ते बरोबर होतंय. तू सहमत आहेस का?
पण त्यांच्याच्याने होईल का?
अगं होईल ना होईल नंतरच आहे. तू सहमत आहे का?
नाही, तसं कराय तर पाहिजे गाड्या, चांगलं धडा शिकवाय पाहिजे त्यांना, त्यांना बी कळेल म्हणजे कसं असतं.
हा मग धडा शिकवायलाच, हा धडा शिकवायलाच तू सहमत आहेस ना?
हम्म.
हो ना? चल मी सांगते तुला, चल झोप तू, झोप इथं खाली झोप, थांब.
करूच आपण आता. काय झोपू वय आता इथंच. थांब, एवढं मोठं वय ती बारकं घेते, थांब.
अगं ती बारकं घे. हा
हा ती ठेव. एवढं मोठं घेतल्यावर मला म्हणत्याल लयच बेचारी आजारी पडली का काय. ते आता अशी लय ग डोकं दुखतं या, आणि ही किरकिर उगा मागं लागली या.
आज खूप अभ्यास सांगितलाय, स्वाध्याय करायचा आणि प्रकल्प. अय्यो अहो पप्पा, ते प्रकल्पाला तसलं ते चिकटवायचं आणायचं होतं ते.
हा मग आणू ना नंतर, आणू संध्याकाळी करताना, मी करू लागतो तुला.
हा हा
हा आता मम्मीने ना मस्तपैकी स्वयंपाक केला असेल, आता मस्तपैकी जेवू आणि मग तुझ्या स्वयंपाक स्वाध्यायाला बसू.
हा हा हा.
हा चल, येतात का नाही उघड आहे. आता फ्रेश हो, जेवण करू आपण. काय करतो श्री?
येत.
काय रे,
अहो ताप आणि फनफनली, त्याच्यात चक्कर पण येऊन पडली होती ती.
चक्कर येऊन पडायला कुठं गेली होती?
ताप किती आलाय बघा तिला.
अरे देवा, जाताना ठणठणीत होती चांगल्या, दोन चार मला ही गे- बोलून गेली.
काय हो म्हणली मी तुम्हाला, माझं किती डोकं दुखतंय, तुम्हाला काय आहे का नाही थोडं तरी?
हो
मग म्हणलं होतं ना तुला दवाखान्यात चल म्हणून.
कशाचं दवाखाना आणि कशाचं काय? किती थंडी वाजून आली तुम्ही पुढं निघून गेल्यावर, मला माहित आहे का?
बरं बघू नंतर, चला ते आधी जेवायला वाढा, चला भूक लागली मला, दुपार झाली पार.
जेवायला.
हा वाढा बरं पटकन.
मी कसं, मी काहीच नाही केलं, मी अशीच आहे पडून पडली, चक्कर येऊन आणि हो का थंडी वाजून आली की पडली.
म्हणजे सकाळ धरून तुम्ही काहीच नाही स्वयंपाक केला होय?
काय केलं नाही म्हणजे काहीच नाही करता आलं.
मग काय खायचं आता?
भाजी केली तेवढी, चपात्या बघा करा मग.
मी
मी स्वयंपाक करू काय?
मग करा की आता तुम्ही दो दोघांनी.
मी पण हिला पट्ट्याच लावत बसली.
तुम्ही आणि जान्हवी मिळून करा आता, तिला येतं थोडं थोडं. आता हे पाहुणे माणसं कसं येतं का?
अरे काय याडबीड लागले का काय? मी चपात्या करू होय? हा
काय होतंय त्याला एका दिवशी केलं म्हणून?
तुमच्या वाट्याचं करणार नाही मी, माय करणार आहे.
नका करू, आम्हाला तशी बी कुठं भूक आहे तवा ह्या दुखण्याने.
चल आपलं काय गरज नाही आम्हाला.
आता यायचं काय ह्यांना काय?
पप्पा दोन चपात्या पुरतील का हो आपल्याला?
पुरत्यान का मग लई करायचं आणि त्यांना खाऊ घालायचं का काय? त्यांच्या वाट्याचं कोण करीत बसन?
बर, मी भाजणार आहे चपात्या.
मग तुलाच बाजायच्यात, तुला काय फुकाट घालू होय?
करायला लागलेत काम मस्तपैकी.
गोल असतात ना चपात्या? होय, गोल असतात ना चपात्या?
हा मग काय कशा आहेत गोल नाही तर काय? ही बघ बरं, कुठं तरी अशी चपाती बघितली का तो?
हो, नाही नाही.
तुझ्या मम्मीला आहे ना लाज वाटण एवढी चांगली चपाती करणार आहे मी आता. काळी निळी होईन तुझी मम्मी माही चपाती बघून.
होय.
म्हणून बाई चांगलं चुंगलं खातोय नवरा, दिवसभर झालं उपाशी ठेवलंय, मला वाटलं आपल्याला जेवायला केलं असन. साडेसाती लागली काय तिची?
श्री, ए श्री.
आता मला सांग, आपण समजा चपाती खाल्ली तर तिथं सगळा चुरामराच होतो का नाही?
हा हा.
मग आपण गोल चपाती व्हावा म्हणून आठ तास काम करायचं बरं? हा गरज आहे का?
नाही.
पहिली बरं का म्हणून अशी झाली. नीट बाजव हो, तवर मी दुसरी टाकतो.
हा.
हा धर, हा हे बघ धर, बनव चपाती. परा पीठ खाल्लं का?
पलटी मार, पलटी मार, जळण. हा
अहो पप्पा, तुम्ही गॅसच पेटवला नाही.
बाई, एवढा वेळ काय मग फुकीत होती का काय ती? तुला एवढा वेळ कळलं नाही गॅस संपलाय, तवा गरम झालाय का नाही बघावा आपण.
दाजी अहो उलताना इथंच आहे, घेऊन जावा.
हाय मला दुसरं. तुझ्या आईने बघितलं ना म्हणून काय लावलंय. किचनवरची सगळी भांडे आणलेत ना, ती पोर काय एवढं आहे बघ.
हो. काय माहित, जाऊ द्या.
तुझ्या आईला ना पा
पप्पा, अहो ह्याला तशी साबण राहिली हा बघा.
ती अजून ती आणून सगळं घरातलं भांड आणून ती माड्याव सगळीच मुळा उठल्यात नाही. सासूचे जशी माई ह्या साबण राहिला आणि त्याला साबण राहिला. अयो
पप्पा पप्पा पप्पा, हे कपडे राहिले धुवायचे.
अगं एक होत नाही तर तुम्ही सगळं एक एक घेऊन येताय. हा
तरी कमीच आहेत.
हा
अहो श्रीचे आणल्यात फक्त, आणि आपली कपडे ना मम्मीचं डोकं राहिल्यावर धुवून.
दुथ मी जा आता तू.
दाजी हे घ्या. औषध केली त्याच्यात श्रीना.
हातात देते का काय मग? काय राहिलं असलं तर अजून आणून दे.
मम्मी, चपाती तुट नाही.
खा की आता, बापाने केली ना तुझ्या, खा. मी केली कशी नावं ठेवती, ही भाजी नको ती नको, असं झालं न कर आपली, खा आता. ती पण सकाळ धरणं बया काम करते ते, मी जाऊन मदतच करते थोडी.
ओ मॅडम, ओ मॅडम, तुमच्यातली धर्मपत्नी जागी नका करू आता, शांत बसा.
अगं सकाळ धरणं काम करते ते ती, मग माझं दुखतंय खरं, पण त्यांना राग आला ना एकदमच पिटा काढत्याला माझा सगळा.
हो जवळ येईल आता ना, त्यांची शेवटची टेस्ट राहिली आहे. बघू आता दाजी किती Patnivrata आहेत ते.
पत्नीवर आता केलं का
हा आता शेवटची टेस्ट राहिली.
बाई, गार लागतंय ग.
अयो काय हो
हम्म. होय वर, मला काय माझं आता खरं वाटत नाही,
हम्म खरं वाटत नाही म्हणजे?
लय दुखणं आलंय आता. तुम्ही आपलं नीट राहा.
तोय ना चल दवाखान्यात, एवढं नको लई.
नको आता दवाखान्यात जाऊन बी काय उपयोग आहे, नको नको.
एक तर मी दमलोय, मागास धरून काम करतोय. उपयोग आहे म्हणजे?
काय आता शेवटचा दिवस राहिला आता, तुम्ही हे नीट राहा.
बा काय नाही.
असलं काय एवढू नको बरं का. भांडायला लागली ना तर मला आवरत नाही, घरच्यांना आवरत नाही, आणि तू अशी जायची वय एवढ्या सहजासहजी.
तुम्हाला काय हो, आता लय दुखतं या, काय गॅरंटी नाही राहिली माझी. तुम्ही काम करा, तुम्ही एकटं नका राहू. तुम्ही जर एकटं राहिला ना तर तुमच्या डोक्यात लय कसलं बी विचार येतात. आणि काय म्हणून करणार आहे एकटं तुम्ही? दुसरं लग्न करा आपलं तुम्ही.
तुझं मस्त खरं आहे, माझं काय नाही ग. मी तुझ्या आठवणीत कसा बी जगन, मला फक्त स्त्रीची काळजी, त्याच्यासाठीच मी दुसरं लग्न करीन, नाही तर माझ्या अजिबात इच्छा नाही.
अयो, तरी दुसरं लग्न, तरी दुसरं लग्न, तरी दुसरं लग्न करायचंय हा? हा? तरी करायचंय.